नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे आणि शेजारी जेव्हा आम्हाला बोलवलं होतं तर मी गेले होते तिथे लक्ष्मीचं पुस्तक आणि ते घेण्यासाठी बोलवतात, तर मी गेले होते लक्ष्मीचं पुस्तक घेण्यासाठी. तर ज्यांच्या घरी मी आले होते तर हे त्यांचं घर आहे. तर यांनी सगळ्यांना केळं आणि प्रत्येकाला पैसे दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही तिथे चहा घेतला आणि इथे पुस्तक पुस्तक त्यांनी वाटले नव्हते, कारण पुस्तक हे वेस्टेज असतं. पुस्तकामध्ये पैसे जातात आणि पुस्तकाचा उपयोग होत नाही. आणि मी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार धरत नाही आहे, तर त्यामुळे काय होतं की माझ्याकडे पण पुस्तक तसंच पडून असतं. तर त्यांनी पर सगळ्या सगळ्यांना केळाबरोबर पुस्तकाच्या ऐवजी त्यांनी पैसे दिले होते. तर आणि त्यांनी चहा देखील केला होता. तर इथे अक्का चहा घेत आहे. मी लवकर आले होते आणि घरी आल्यानंतर आम्ही करत आहोत इथे शेवंती. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे शेवंतीचा आमचा स्वयंपाक चालू आहे. तर अक्कांच्या हातच्या शेवंती ही खूप छान असतात आणि वळणाची पद्धत पण खूप चांगली असते. तर इथे मी वाटण केलेलं आहे शेंगदाण्याचं. शेंगदाणे अशा पद्धतीने मी इथे वाटलेले आहे. तर इथे केलेली आहे उकळी. शेवंतीसाठी जी पाण्याची उकळी करायची असते मसाल्याची, तर ती इथे उकळी पाण्याला उकळी पण आलेली आहे आणि आता शेवंती पण बनत आलेली आहे. तर ती आपल्याला टाकायची आहे पातेल्यामध्ये. तर अशा पद्धतीने खूप दिवसातनं आणि थंडीमधनं आमच्या घरामध्ये शेवंती खूप वेळा बनवत असतो. तर आमच्या घरामध्ये रेसिपी जे असतात ते खूप प्रमाणात रेसिपी बनतात. अगदी वेगवेगळ्या प्रकारचं जे जेवणाचे पदार्थ आहेत हे सगळे बनत असतात आणि खूप छान वाटतं जेव्हा आपण मुलांना देखील थंडी दिवस एक दीड महिन्यापासून चालू झालेली आहे. तर मग मी आता पहिल्यांदाच बनवलेलं आहे. तर हे आहे अंशचा पसारा. अंशने देखील इथे शेवंती बनवायला घेतली होती आणि तो देखील इथे बनवायचा प्रयत्न करत होता आणि त्याला ती जम जमलीच नाही आहे आणि तो ते नंतर पोळपाट लाटणं तसंच टाकून पळून गेला. तर तो खूप वेळ नादी देखील लागला होता. तर खूप वेड्यावानी करतो. तर शेवंतीचं जे पीठ आहे त्यातलं आपल्याला थोडंसं पीठ शिल्लक ठेवायचं आहे. गरम पाण्यामध्ये मग ते शेवंतीचं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग ते पुन्हा आपल्याला नंतर पातेल्यात टाकून द्यायचं आहे. पण हे आपल्याला तेव्हा करायचं आहे जेव्हा शेवंती जी आहे ती शिजत येईल, त्या मध्य मध्यचा काळ असतो शेवंतीचा शिजण्याचा, तर त्यानंतर आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. तर जरासं पीठ अक्कांनी ते शिल्लक ठेवलेलं आहे. आता शेवंती जी आहे ते टाकून घेत आहोत. तर अशा पद्धतीने शेवंती झालेली आहे. अगदी कुकरचा डबा भरच पीठ होता आणि बऱ्यापैकी शेवंती झालेली आहे. तर ती आम्ही ह्या दिवशी देखील खाल्ली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देखील मुलांना शिल्लक राहिलेली होती. तशा पद्धतीने छान असं जेवणच समजत बनव बनलेलं आहे. आणि याबरोबर करणार आहोत आम्ही चपात्या खाण्यासाठी आणि जे मोठ्या मिरच्या असतात त्या तळणार आहोत. तर अशा पद्धतीने शेवंती जी आहे तयार झालेली आहे. तर अक्कांना मी सारखी मोबाईलकडे बघायला लावत आहे, कारण मला एक थंबनेल पाहिजे होता अक्कांचा. तर ते त्यांना क्रिएट व्यवस्थित देता आलं नव्हतं, पण मी बघत होते की त्यांनी अशा अशा पद्धतीने टाकावं, ते त्यांना जमलेलं नव्हतं. तर कॅमेरा फेस करण्याची त्यांची जी वेळ आहे तर ही मी त्यांना दोन तीन वेळा व्हिडिओमध्ये घेतलेला आहे आणि ते जसं सांगितलं त्याबरोबर तसं करत असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता सगळे जे आहे पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला ही शेवंती जी आहे याच्यामध्ये टाकायची आहे. तर सगळी शेवंती टाकून झालेली आहे. आता जे पाणी आहे तर शेवंतीला या अशा प्रमाणात उकळी आल्यानंतर आपल्याला ते पीठ जे आहे ते कालवायचं आहे आणि मग शेंगदाण्याचा जो मी शेंगदाणे मिक्सरमध्ये वाटलेले आहेत ते आपल्याला आता शेवंतीच्या जे उकळत्या पाण्यात टाकून द्यायचं आहे. तर अक्कानी इथे घेतलेलं आहे शेवंत शेंगदाण्याचं आणि शेवंती जे आहे पीठ ते याच्यामध्ये मिक्स करून आता ते त्यामध्ये टाकून देणार आहोत आणि छान अशी शेवंती शिजवून द्यायची आहे. आणि त्या इथे मला माहिती देत आहेत की कशा पद्धतीने शेवंती जी आहे चांगल्या प्रकारचे होत आहे. तर डिटेलमध्ये जर तुम्हाला याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ इथे नक्की देईल. आणि जरासा वेळ नव्हता, मला पोल्ट्रीतलं आवरायचं होतं, त्यामुळे मी पीठ जे होतं ते अक्कांनी मळल्यानंतर त्याचा व्हिडिओ शूट झाला नाही, त्यामुळे मी तो तुम्हाला दाखवू शकत नाही आहे. तर आता हे पीठ जे आहे शेंगदाण्याचं ते आपल्याला इथे टाकून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आमच्या घरामध्ये जी शेवंती आहे ही तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.